आ कोण दिला कलर तुला?
नन्ना.
काय ना का दिला? काय करणार आहे कलरचं आता?
का?
काय करणार आहे कलरचं?
मम्मी आजी दीदी.
हं?
आजी दीदी.
आजी दिली. लाईट लागली.
खोटं बोलती नन्ना कलर दिला. खोटं बोलती. देऊ का फट्टा?
लाईट लाग.
फट्टा देऊ? देऊ
नाही.
फट्टा देईन तुला आणून.
ना.
हा.
काय करतो?
थांब.
हा.
थांब.
काय थांबू?
मम्मी थांब. मम्मी आई आई आई.
हा.
आई.
तोंड हात पाय नाही धुवायचे?
हा.
इकडे ये ना, तुला एक विचारते. इकडे तू कुठं फिरायला लागेल? कुठं जाते?
मम्मी गावाला जाते.
गावाला जाणार आहे? कोणासोबत?
नाही, पप्पा सोबत.
पप्पा सोबत? पप्पा कुठं चालला गावाला? पप्पा नाही चालला गावाला.
नाही.
नाही चालला गावाला पप्पा.
लोक दीदी.
दीदी दीदी नाही बोलत तुला ना?
हा.
ईडी दीदी येते.
हा?
ईडी दीदी.
मम्मी नाही.
का बरं देते कलर मला? घे ना. ए अनु, इकडे तुला एक गोष्ट सांगते मी. तुला आहे ना एक सांगू का?
मम्मी.
तिथं ते बाबा होता ना, तिथं बाबा होता बघ, ते ना नंदीला आहे ना उचलून नेला.
हा. हा. हा.
तुला नेऊ न्यायला सांगू का?
नाही.
का बर? जा ना तू पण.
नाही.
आ?
नाही बोलते करते.
कुणाचा? ए गपरे, कुणाचा करते बर्थडे?
मम्मी. मम्मी.
नन्नाला म्हण गपचूप बस. ओके ओके, पळाली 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 हळू.